नमस्कार, संवाद वाहिनीमध्ये सर्वांचं स्वागत. 7 एप्रिल हा जागतिक पातळीवर आरोग्य दिवस म्हणून साजरा केला जातो. दरवर्षी या दिवसाची थीम जी आहे ती WHO घोषित करते. त्याचप्रमाणे ह्या वर्षीसुद्धा जी थीम आहे ती घोषित केलेली आहे आणि ही जी थीम आहे यावर्षी ती माता आणि नवजात शिशु यांच्या आरोग्याच्या संदर्भात आहे. त्यांच्या आरोग्यासाठी विशेष प्रयत्न व्हायला हवेत हे ही थीम सांगते. तर ती थीम आहे निरोगी सुरुवात आशादायी भविष्य, Healthy Beginnings, Hopeful futures. फक्त प्रसूती गुंतागुंतच नव्हे तर संसर्गजन्य रोग, असंसर्गजन्य रोग, कुटुंब नियोजन, मानसिक आरोग्य स्थिती या सर्व क्षेत्रामध्ये जाणीवपूर्वक काम व्हायला हवं आणि आरोग्य व्यवस्था त्यासाठी विकसित करण्याची आज गरज आहे. या बाबतीतच अजून सखोलपणे थोडंसं आपण जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये सुजाता ताईंकडून.
आरोग्य दिनानिमित्तचा आजचा हा भाग आहे, तेव्हा सर्वांना आरोग्य दिनाच्या शुभेच्छा. 7 एप्रिलला आरोग्य दिवस आहे, तेव्हा प्रत्येकाचं आरोग्य जपणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. संवाद वाहिनीचा थीमसुद्धा आरोग्य हे आहे आणि आरोग्यात आपल्याला माहिती आहे शारीरिक, मानसिक आणि सामाजिक सर्व आरोग्याची समावेश असतो. त्यामुळे शारीरिक आरोग्याबरोबरच मानसिक आणि सामाजिक आरोग्य जपण्याचा सुद्धा आपण प्रयत्न करत असतो. त्याविषयी आपण वेगवेगळे विषय पण जाणून घेत असतो, ते कसं करायचं हेही बघत असतो. मानसिक आरोग्याबद्दल ऑक्टोबर महिन्यात आपण मानसिक आरोग्य दिवसाच्या वेळी जास्त सखोल माहिती घेतो. थोडंसं शारीरिक आरोग्याबद्दल सुद्धा आपल्याला तेवढीच काळजी घ्यायला हवी. त्यामुळे खाणं कसं असावं, खाण्याबद्दल सुद्धा आपण थोडंफार या आपल्या वाहिनीतर्फे बोलत असतो. तर आरोग्य हे प्रत्येकाला चांगलं मिळायला हवं आणि निरोगी प्रत्येकजण राहायला हवं. निरोगी आरोग्य म्हणजे आजार नसणं असंच फक्त नाही, तर आनंदाने, समाधानाने आणि उत्साहाने आपण आपले दिवस घालवता आले पाहिजेत. तर आपण म्हणता येईल की आपण निरोगी आहोत. आपल्याला काही नवीन नवीन करण्यासाठी वेगवेगळा उत्साह येतो, आपण वेगवेगळ्या गोष्टी करतो, स्वतःच्या डेव्हलपमेंटसाठी, इतरांच्या समाजासाठी सुद्धा आपण मदत करत असतो. तर अशा ह्या सर्व गोष्टी आपण आरोग्य आपलं जर नीट असेल तर आपण करू शकणार आणि म्हणूनच प्रत्येकाने आपलं आरोग्य जपणं अतिशय महत्त्वाचं आहे. तेव्हा प्रत्येकाने आपलं आरोग्य जपूया. आज आपण त्याबद्दल विचार करून स्वतःसाठी आपण काय करतोय की नाही, किंवा आपल्या कुटुंबासाठी काही करायची गरज आहे का. कौटुंबिक आरोग्यसुद्धा चांगलं राहायला पाहिजे, सामाजिक आरोग्यसुद्धा चांगलं राहायला पाहिजे. तर ह्याबद्दल आपण काही करतोय का हे सजगतेने आपण परत एकदा आज विचार करू शकतो.
आता जेव्हा मी म्हणते की प्रत्येकाचं आरोग्य आपण जपलं पाहिजे, तेव्हा प्रत्येकामध्ये महिलासुद्धा येतात. आपल्याकडे कसं होतं माहिती आहे, लहानपणीसुद्धा तुम्हाला पण कदाचित हा अनुभव आला असेल की बऱ्याच घरांमध्ये सकस आहार द्यायचा असेल तर तो आधी मुलाला दिला जातो. जर कमी असेल तर तो आधी मुलाला दिला जातो, उरला तर मुलीला दिला जातो. त्याचप्रमाणे जर आजारी पडलं तर पहिल्यांदा मुलाला पहिल्यांदा वैद्यकीय मदत ताबडतोब घेतली जाते. मुलीच्या बाबतीत थोडीफार हयगय केलेली पण दिसून येते. तेव्हा आरोग्य म्हणजे सकस आहार, आरोग्य सेवा यामध्ये तर आपण भेदभाव बघतोच, पण त्याच्याच बरोबर इव्हन कामाची विभागणी जर आपण बघितली, श्रमांची विभागणी, तर ती सुद्धा आपल्याला घरात असं दिसून येईल की मुलींना शारीरिक श्रमाची कामं थोडी जास्त प्रमाणात करावी लागतात मुलांच्यापेक्षा. आता आपण टेक्स्टबुक्समध्ये म्हणजे आपल्या पाठ्यपुस्तकांमध्ये सुद्धा जे बघतो ते साधारणतः बाबा किंवा पुरुष मंडळी पेपर वाचतायत आणि आई स्वयंपाक करते आहे, मुलगी झाडू काढते आणि मुलगा विटीदांडू बाहेर खेळतोय. तर अशा तऱ्हेचे स्टिरिओटाईप्स शाळेतनं सुद्धा आपल्यावर बिंबवले जातात. कुटुंबांनी तर होतातच, शिवाय समाजात आणि शाळेतर्फे सुद्धा ते आणखीन वाढीस लावले जातात. तर ह्याबद्दल आपण सजग होऊन हा भेदभाव बंद करण्यासाठी किंवा समानता आणण्यासाठी प्रयत्न करायला हवे, तर मला वाटतं मुलींचं पण आरोग्य चांगलं होईल. आता महिलांच्या बाबतीत तर बऱ्याचदा असं म्हटलं जातं की महिला या she would eat last, least and left over. बहुतेक वेळा उरलं सुरलं मध्ये ती भागवते स्वतःचं, त्याच्याचप्रमाणे शेवटी जेवते ती सर्वांच्या आणि मग तिला जे काय उरलं असेल थोडंसं ते ती खाते. असं बऱ्याच घरांमध्ये अजूनही होतं. हे व्हायला नको. महिलांनी सुद्धा याबद्दल सजग राहायला पाहिजे, अर्थात कुटुंबांनी सुद्धा याबद्दल काळजी घ्यायला हवी. अशाच आशयाचा एक लेख प्रेरक ललकारी हे जे स्त्री मुक्ती संघटनेचं मासिक असतं त्यात वाचनात आला, तो आपण बघूया. साती स्वाती यांनी हा लिहिलेला लेख आहे, बाई आणि आजार, ऑक्टोबर 2024च्या अंकात हा प्रसिद्ध झाला होता. ओपीडीत रमाबाई आणि माधवराव हे जोडपं आज बऱ्याच दिवसांनी आलं होतं. सगळ्याच पेशंटची लॉकडाऊनमुळे येता आलं नाही ही सबब त्यांनीही सांगितली. लॉकडाऊन संपून खरं तर आज बरेच दिवस झाले खरं. माधवरावांचं BP, sugar सगळं काही नॉर्मल होतं, पण तेच रमाबाईंचं मात्र वाढलेलं होतं. असं का विचारल्यावर कळलं की माधवरावांच्या गोळ्या या महत्त्वाच्या म्हणून रमाबाईंनी त्या मागवून घेतल्या. दररोज घेतात की नाही हे सुद्धा पाहिलं आणि त्यांच्या पथ्याकडे सुद्धा त्यांनी लक्ष ठेवलं. पण स्वतः मात्र रात्रीचा डोस बंद केला, व्हिटॅमिन्स घेतली नाहीत. मुलांनी खाऊन उरलेला स्वयंपाक फुकट जाऊ नये म्हणून स्वतः खाल्ला. त्यांनी गोळ्या घेतल्या का नाही, पथ्य पाळलं की नाही याच्याशी घरात अर्थात कुणालाच काही देणं घेणं नव्हतं.
बऱ्याच घरात हे घडत असतं. पुरुष कमावता, घराबाहेर वेळेवर कामाला जाणं लागणार म्हणून त्याच्या आरोग्याकडे सगळ्यांचं लक्ष, किमान बाईचं तरी लक्ष हे असतंच असतं, पण बायकांच्या आरोग्याकडे दुर्लक्ष केलं जातं. लग्नानंतर गरोदरपणा, बाळंतपण यात त्याची थोडी देखरेख होते, पण कधी पाळीचे प्रश्न किंवा इतर काही तिच्या ज्या समस्या असतील त्याकडे बऱ्याचदा दुर्लक्षही केलं जातं. आजही महाराष्ट्रात किंवा भारतात बायकांच्या मृत्यूचं सर्वाधिक कारण हृदयरोग हे आहे. पाळी येत असेपर्यंत स्त्री हॉर्मोन बायकांच्या या आजारापासून बऱ्याच प्रमाणात संरक्षण करत असतं. मात्र पाळी गेल्यानंतर हे जे असतं ते संरक्षण निघून जातं. बायकांना हार्ट अटॅक आल्यानंतर मृत्यू होण्याचं प्रमाण हे जास्त आहे. त्यात एकदा अटॅकची ट्रीटमेंट किंवा अगदी एन्जिओप्लास्टी जरी झाली तरी त्यानंतर योग्य विश्रांती, व्यायाम, योग्य औषधं, वेळेवरच्या तपासण्या करण्यासाठी बऱ्याच स्त्रियांचे टाळाटाळ होते. हेच मधुमेहाबद्दल सुद्धा गरोदरपणात मधुमेह होतो तेव्हा बऱ्यापैकी काळजी घेतली जाते, मात्र नंतर येणाऱ्या मधुमेहासाठी औषधं वेळेवर योग्य मात्रेत घेणं बायकांकडून होत नाही. औषधोपचारात बऱ्याचदा व्हिटॅमिन्सच्या गोळ्या गरजेच्या असतात, त्याही घेतल्या जात नाहीत. सणासुदीला मान मोडून गोडधोडाचा स्वयंपाक करायचा त्याच करत असतात. पूजा, सण समारंभ मनापासून भाग घेई त्याच घेत असतात. हा प्रचंड गोडधोड खाणं हे त्यांचं होतं आणि अगदी रोजच्या घरातला स्वयंपाकही उरला तर तो टाकून न देता बायका ते आपण स्वतः संपवतात. स्वयंपाकघरातले तिखट मीठ घालून शिळा सप्तमी बायकांच्याच पोटात साजरी केली जाते. त्यामुळे बऱ्याचदा नकळत बायकांना हे तेल खाणं होतं, वाढतं किंवा आजार निर्माण होऊ शकतात. त्यामुळे बऱ्याचदा तेल, तिखट, मीठ जास्त खाल्लं जातं आणि आजार होऊ शकतात. रुमॅटिक हार्ट डिसीज ह्या हृदयाच्या झडपांना क्षीण आणणारा आजार बायकात जास्त प्रमाणात दिसून येतो. सुरुवातीला योग्य औषधं दर 21 दिवसांनी एक इंजेक्शन घेतल्यास हा आजार आटोक्यात राहू शकतो. मात्र ते पुरुष नियमित करत असले तरी बायका ते करताना दिसून येत नाही. घरकाम, मुलाबाळांचे आजार, शाळा, सण समारंभ आणि सर्वच आपल्या स्वतःच्या 21 दिवसाच्या तारखा कधी टाळून चळून जातात हे त्यांच्या लक्षात राहत नाही आणि घरच्यांच्याही लक्षात राहण्याचा खरं तर तसा काही प्रश्नच नसतो. थायरॉईड हा अजूनही एक बायकांना प्रामुख्याने होणारा आजार. त्यातही साधारण 3 महिन्यांनी रक्ताच्या तपासण्या करणं गरजेचं असतं. औषधाचा डोस कमी जास्त करणं हेही गरजेचं असतं. पण गरोदरपणातले थायरॉईडचे आजार सोडल्यास या आजाराकडे बायका गांभीर्याने लक्ष देताना दिसून येत नाहीत.
रुमॅटॉइड आर्थरायटिस म्हणजेच आमवात आणि इतर अनेक इम्युनिटीशी संबंधित असलेल्या संधिवाताचे प्रकार, SLE असे विविध आजारात औषधं महागडी असतात आणि मग ती नियमित घेतली जात नाहीत. फिजिओथेरपी बरेच दिवस करावी लागते पण ती परवडत नाही म्हणून ती डिस्कंटिन्यू केली जाते. सांधेदुखीचा दिसणारा हा तसं म्हटलं तर साधा आजार पण खूप त्रास देतो, त्यालाही जी फिजिओथेरपी खूप दिवस लागते पण मग ती महागडी पडते म्हणून मग ती पण सोडून दिली जाते. रक्तक्षय हा आजारही बायकांमध्ये नेहमी आढळतो. आरोग्य, आहार, नको तेवढे उपास तापास, कामे करायच्या गडबडीत चहा घेत जेवण पुढं ढकलणं ही कारणं पाळीच्या तक्रारी, बाळंतपण, गर्भपात इत्याच्यासारखीच महत्त्वाची आहेत रक्तक्षयासाठी. क्षय हे बायकांच्या मरणाचे अजून एक मोठे कारण आहे. 6 महिने सरकारी इस्पितळात मिळणारे मोफत उपचार, त्याबरोबर व्यवस्थित प्रोटीनयुक्त अन्न खाणं हे आवश्यक असतं, त्याकडे मात्र दुर्लक्ष केलं जातं. औषधं मध्येच सोडली जातात आणि बऱ्याच स्त्रियांना आणि याच्यामुळे रेजिस्टन्स डेव्हलप होतो आणि मग औषधाला दाद देणं बंद होतं. चुलीवर काम करणाऱ्या स्त्रियांमध्ये बऱ्याच वेळा फुफ्फुसांचे आजार आपल्याला दिसून येतात. सिगरेट फुंकून फुफ्फुसे खराब होणाऱ्या पुरुषांकरता या आजारात ज्या प्रमाणात आपल्याला औषधं किंवा खर्च करावा लागतो त्या प्रमाणात या स्त्रियांकडे लक्ष दिले गेलेलं आपल्याला आढळून येत नाही. ताप, सर्दी, खोकला, अंगदुखी या आजाराकडे कुटुंबात बाईकडे दुर्लक्ष केलं जातं. डॉक्टरकडे जाऊन येणं नको असं वाटतं. बऱ्याचदा व्हायरल आजार आहे, योग्य आहार, विश्रांती घेतल्याने ते खरं तर कमी होऊ शकतात, पण बाईला विश्रांती एक मिळत नाही. किमान खिचडी तरी कर, कारण भाताचा कुकर लावण्याची अपेक्षा सुशिक्षित घरांकडूनही केला जातो. पुरुष ही कामे करायला तयार नसतात किंवा मग एकंदरीत हे काम हे स्त्रियांचं आहे, गृहिणीने ह्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे, स्वयंपाक करून सर्वांना खाऊ घातलं पाहिजे ही अपेक्षा असते. ज्यांच्याकडे घरात सतत दुर्लक्ष केलं जातं आणि मग सतत घालून पाडून बोलणंही होतं आणि एकूणच घरात तिच्या मताला कितपत किंमत आहे हे आपण थोडा विचार करून बघायला हवा असं मला वाटतं. आणि मग त्याच्यामुळे मानसिक आजाराला त्या बळी पडणं हे होऊ शकतं. छातीत धडधड होणं किंवा खोट्या फीट येणं, दम लागणं, हातपाय आखडणं अशा या शारीरिक आजारातून त्यांच्या मानसिक हतबलतेची लक्षणं आपल्याला दिसू लागतात. एक कुटुंब म्हणून आपण आपल्या घरातील स्त्रियांच्या मानसिक आणि शारीरिक आजारांच्या निराकरणासाठी काय करू शकतो हे घरातल्या प्रत्येक सदस्यांनी विचार करायला हवा.
स्त्रिया या काही घरातल्या कुटुंबाच्या कमी दर्जाचे सदस्य नाही आहेत, समान महत्त्व त्यांना दिलं गेलं पाहिजे. पहिल्यापासून आपण तेच म्हणतो आहे की सर्वांना समानतेने वागवा. महिलांना सुद्धा स्त्री म्हणून वेगळं म्हणजे कमी भेदभाव कमी जाणून किंवा भेदभाव न करता समानतेने एक व्यक्ती, स्वतंत्र व्यक्ती म्हणून मान दिला गेला पाहिजे. गरोदरपण किंवा बाळंतपण हेच फक्त बऱ्याच वेळा महत्त्वाचे टप्पे मानले जातात, पण तसं नाही आहे. आयुष्यात इतरही म्हणजे पौगंडावस्था किंवा लग्नाच्या अगोदर किंवा पाळी जाण्याची मोनोपॉजची वेळ, ह्या सर्व ज्या वेळा असतात ह्या वेळेसुद्धा स्त्रियांना किंवा महिलांना आधाराची किंवा मदतीची गरज असते. ह्यावेळी त्यांना योग्य आरोग्य तपासणी करून योग्य ती मदत आणि आधार देणं हे गरजेचं असतं. लेखिकेचं म्हणणं हेच आहे की आपल्या घरातील स्त्री सदस्य ही घरातली एक महत्त्वाचाच घटक आहे. इतर सर्व सदस्य जसे आहेत तसे स्त्रीसुद्धा एक महत्त्वाचा घटक आहे. तिच्या आरोग्याची काळजी तिने स्वतः तर घ्यायलाच हवी, पण त्याच्याचबरोबर इतरांनी सुद्धा ती घेण्यासाठी मदत करायला हवी. आणि ह्या दृष्टीने मला असं वाटतं की आजच्या आरोग्य दिनाच्या दिवशी आपण ठरवूया की मी माझ्या स्वतःसाठी किंवा माझ्या घरातल्या सर्व सदस्यांसाठी त्यांच्या निरोगी राहण्यासाठी काय करते किंवा करतो आणि त्याप्रकारे मी काय प्रयत्न करते किंवा करतो आहे, आणि जर पूर्ण ते पुरेसे नसतील तर ते आपण वाढवूया आणि त्याकडे जरा सजगतेने बघूया, असं मला वाटतं आजच्या आरोग्य दिवशी आपण ठरवूया. तर मंडळी, असा आजच्या या आरोग्य दिनानिमित्त पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना सदिच्छा. आपल्या या आरोग्याच्या दिवशी आपण आपलं आरोग्य जपूया, आपल्या घरच्यांचं आरोग्य जपूया, आपल्या समाजाचं आरोग्य जपूया, त्याच्यासाठी झटूया ही शपथ घेऊया, त्या तऱ्हेने प्रयत्न पण करूया.
महिलांनी सुद्धा स्वतःहून स्वतःचं आरोग्य कसं व्यवस्थित राहील याची काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे. आजचा आमचा हा भाग तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा ही विनंती. पुन्हा भेटूया अशाच नवीन विषयासह नवीन भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार.